म्हणजे देवामध्ये आणि मानवामध्ये किंवा इथे योग साधना केल्यानंतर तसं राक्षसानं योग साधना केली आणि योग साधनाच्या सामर्थ्यावर मग मायावी होता येते, रूप बदलता येतात. पण केव्हा योग साधना केल्यानंतर. आणि देवाला योग साधना करायची गरज नाही, कोण्या गुरुपशी जायची गरज नाही. प्रभू रामचंद्राला लक्ष आणि कृष्ण भगवंताला गुरुकडे जायची गरज नव्हती, पण हे तुम्हा आम्हाला उपदेश करण्यासाठी की बाबा देव असून सुद्धा गुरुकडे गेले, गुरुकडून शिक्षण घेतलं आणि तुम्ही आम्ही तर घ्यावाच लागेल, गुरुशिवाय मोक्ष नाहीच, निश्चित नाही.
दाखवणे
म्हणून आपल्याला उपदेश करण्यासाठी घेतला.
ऐसे
आणि म्हणून हे राक्षस काय करत होते, योग साधना करीत होते, महादेवाची पूजा करत होते. जास्त करून महादेव भोळे आहेत, कोणी असो, तुम्हाला मागे सांगितलं, पत्नी मागितली पत्नी देऊन टाकली महादेवानं, आपल्याला ऐकायला भेटणार आहे पुढं.
हो.
मग एवढे भोळे असणारे महादेव, आणि मग महादेवाची पूजा केली की तथास्तुच म्हणत होते, काही दिलं तर. आणि म्हणून याला योग साधनाच्या सामर्थ्यावर मायावी मनुष्य रूप तयार करता येत होतं. म्हणून हिनं काय केलं, योग मायाच्या सामर्थ्यावर हिनं काय केलं, सुंदर रूप धारण केलं, अतिशय सुंदर रूप धारण केलं. कसं केलं ते ऐका.
शीश फुल राखडी फरा गोंडा, पोफळ चापे कळी केतकी दांडा, दोही हाती जडित चूडा, मुखी विडा सुरंग.
वेणी सुंदर रूप धारण केलं, पुन्हा वेणीला गजरे लावलेले आहेत आणि हातामध्ये पुन्हा चा चुडे म्हणजे चांदीचे कडे, सोन्याचे कडे नाही, चुडा म्हणजे बांगड्या नाही.
होय. चुडा हा.
आणि मग अशा सुंदर बांगड्या आणि अतिशय सुंदर रूप धारण त्या स्त्रीने केलेलं आहे.
अंगी मधुविंची कांचोळी, गळा हार एकावळी, पाठीवर वेणी मोकळी, गोंडा दुफली सहित.
आता नाही राहिलं, पहिले वेण्या घालीत होत्या मावल्या.
हा
हा, आणि वेण्या घातल्यानंतर त्याला अतिशय सुंदर गोंडा लावायचा.
गोंडा हम्म आता धोंडा आहे.
मला काय भीती नाही, मी कसंही बोललो तर बरं, पण तुम्ही सावध राहा, मला तसं काही म्हणत नाही.
गोंडा. होय.
होय साहेब,
आता म्हणायचं राहिलं नाही.
हा त्याच्याने सावध राहा. नाही माऊली काही म्हणत नाहीत म्हणून म्हणाले बरं. सांगण्याचं तात्पर्य त्या शूर्पणखेचं वर्णन करायला लागले. अतिशय सुंदर असणारी वेणी घातलेली, पाठीवर ती वेणी लोळा लागली, दिसावा लक्ष्मणाला अतिशय सुंदर म्हणून.
होय.
आणि पुन्हा गोंडा बांधलेला आहे त्या वेणीला. आणि अशी असणारी सुंदर स्त्री पुन्हा कांचोळी, आता झंपर म्हणतात, पहिले कानचुळ्या होत्या म्हणजे चोळी म्हणत होते, आणि त्या चोळ्या नौखान्याच्या म्हणजे त्या खणाच्या खणावर भेटत होत्या.
हा.
अतिशय सुंदर, त्याची किंमत पाच आहे, हे पंधरा रुपयाला पीस भेटते आणि त्याची दीडशे रुपये किंमत असते. दीडशे, दोनशे, पावणे दोनशे, शंभर आणि साठला तर निवड खराब येतो. मग त्या चोळी म्हणतात तिला, आणि त्या चोळीची कांचोळी तयार करतात. आणि अति चोळी तयार केली, अतिशय सुंदर दिसायला लागलेली आहे.
नेसली शिरोदक पाटोळा, मध्यभागी जडित कटी मेखळा, हळदी उठली मुख कमळा, काजळ डोळा भळभळीत.
काजळ लावलं नाही तिनं, काय नाही, पण मायावी
लावलं. हम्म.
कुठून आणलं तिनं, डब्बी आणली का काजळ काय नाही, फक्त रूप धारण केलं आणि अतिशय सुंदर पुन्हा नाटी परिधान केली. त्यावेळेस नाट्या म्हणावं लागते ना, आता साड्या झाल्या.
होय.
नऊवार नाटी आणि अतिशय पुन्हा सुंदर नाटी परिधान केली. कमराला कटी मेखला बांधला. आता तर कटी मेखला तर मावल्याला विचारलं ना, त्या म्हणतात कटी मेखला काय कोणाला, कंबरपटा, चांदीचा कंबरपटा राहत होता.
हा.
हा, आणि चांदीचा कंबरपटा त्या बाईला आनंद वाटत होता.
हम्म.
त्या म्हणत होत्या मला चांदीचा कंबरपटा आहे म्हणून. आणि चांदीचा कंबरपट्टा तयार केला आणि अतिशय सुंदर पुन्हा काजळ लावलेलं, चेहऱ्याकडे पाहिलं की एवढी सुंदर माऊली दिसायला लागली, असं वर्णन करायला लागलेले आहे.
हम्म. डोळे मोडी लक्ष्मणाकडे, दुडी पिडी करोनिया पाया पडे, लाजोनी पाठी मोरी मुरवडे, पाहे देहुडे लक्ष्मणासी.
लक्ष्मणाच्या जवळ गेली आणि जवळ घेऊन पुन्हा समोर डोळे मोडायली, पुन्हा पुन्हा पाहिली, पुन्हा पाया पडायला लागली, पुन्हा थोडं पुढं चालली, पुन्हा लक्ष्मणाला पाहिली आणि हसल्यासारखं करायली का लक्ष्मण फसावा अशा उद्देशानं चालू आहे.
हम्म. मी तरी कुबेराची भगिनी, तुमचे प्राप्ती लागोनी बैसले होते अनुष्ठानी, धर्मपत्नी मी होईन.
पहा राक्षस किती खोटं बोलतात, म्हणूनच साध्या सज्जन माणसाला त्रास आहे बरं. जे माणसं खोटं बोलतात त्यांना आता म्हणलं तर त्रास काहीच नाही, आणि जे माणसं खरं बोलतात त्यांना अतिशय त्रास भयानक आहे की नाही महाराज?
हो.
आता हिनं केव्हा तपश्चर्या करायला बसली, पण लगेच आता नाटक करायला सुरुवात केली. पहा मी कोण आहे, माझा परिचय करून देऊ का? रावणाचा नाही परिचय केला, कुबेराची बहीण आहे आणि त्या कुबेराची बहीण असणारी पहा माझं स्वरूप, मी तपश्चर्या करत बसले आणि असा पुरुष या ठिकाणी यावा की माझ्या मनासारखा देवाला प्रार्थना केली आणि त्याच्यासोबत मी लग्न लावणार अशी प्रार्थना केली म्हणून तपश्चर्या केली, त्या तपश्चर्याचं फळ आज प्राप्त झालं.
<laughs> होय.
तुम्ही प्रत्यक्ष समोर आलात, आज मी तुमचा पती म्हणून स्वीकार करणार. अशा प्रकारे शूर्पणखा बोलायला लागली.
सुंदर आवडे डोळ्यासी परिरामाज्ञा आठवे लक्ष्मणासी राक्षस येती कपट वेसी विश्वास त्यासी न धरावा.
अतिशय सुंदर आहे. लक्ष्मणानं विचार केला, आपण भयाला विचारून पत्नी करायला काय हरकत आहे?
ह
हा, एवढी सुंदर वनामध्ये आली, पुन्हा सांगायला लागली की तुमच्यासाठी मी तपश्चर्या केली म्हणून, आणि कुबेराची बहीण आहे असा विचार केला. पण ताबडतोब पुन्हा आठवण झाली. प्रभू रामचंद्रानं सांगितलं होतं, लक्ष्मणा आता सावध राह, त्या सांबाचा बदला घेण्यासाठी कोण कसं येईल सांगता येत नाही. मायावी राक्षस आहेत, साधूचं संत्या संन्यासाचं रूप धारण करतील. आणि ते शब्द आठवले आणि आठवल्याबरोबर विश्वास ठेवू नको एवढा विचार केला. लक्ष्मण काय बोलतात,
ती घेऊनी कमळ माळा घालू आली लक्ष्मणाच्या गळा येरू मानोनी विटाळा परता सरला सक्रोध.
कमळाच्या फुलाची माळ तयार केली. तिनं कुठून कमळ आणले? मायावी कमळ. हार तयार केला, गळ हातात घेतला आणि पळतच लक्ष्मणाकडच्या दिशेनं पळायली. थांबा पतिराज, तुम्ही पती होणार आहात आणि वरमाला तुम्हाला परिधान करत आहे. जवळ गेल्याबरोबर लक्ष्मण मागं सरले. भयानक राग आला, थांब तिथंच, पुढं जर आली तर मुंडकं उडून टाकीन. अशा प्रकारे लक्ष्मण अजून काय बोलतात ते ऐका.
मज सारिकी सुंदर कांता वनी मिनली या एकांता नपुसकही नसरे मागुता तुझी पुरुषता सभय का.
त्यावेळेस आता शूर्पणखा लक्ष्मणाला उपदेश करायला लागली, माझ्यासारखी या त्रिजगतामध्ये सुंदर स्त्री नसल आणि एवढी सुंदर स्त्री जर भेटली तर कोणी बी कोणालाही वाटेल मला पत्नी भेटावा.
होय.
आणि तुला तुझ्या नशिबाला भेटली पण तू मात्र माझी अवहेलना करतोस. अशा प्रकारे शूर्पणखा बोलायला लागली.
मी तव तुझी केवळ चरणदासी सेवा करीन अहर्निशी शयन करू पर्णसे जैसे शंका मानसी न धरावी.
मी जी तपश्चर्या केली आज तपश्चर्याचं पूर्ण फळ मला प्राप्त झालं. आज माझा पत्नी म्हणून तुम्ही स्वीकार करा आणि आपण आनंदानं सुखी संसार करू, अशा प्रकारे बोलायला लागलेली आहे.
माझा भोगिल्या गुह्यार्थ कळेल सर्व ही भावार्थ, माझे निसंगे पुरुषार्थ जगी विख्यात पावाल.
राक्षस दोन प्रकारे बोलतात बरं, दोन अर्थानं. आता ही राक्षसी नाही, हिनं दोन अर्थानं बोलली ती. तिचा पहिला अर्थ जो आहे सरळ अर्थ, माझ्यासोबत लग्न केलं की मग मात्र तुला त्याचा काय फळ भेटणार आहे, काय पुरुषार्थ होणार आहे, म्हणजे माझ्यासोबत लग्न केलं म्हणजे तुझा काटाच काढणार, या उद्देशानं बोलली.
हो.
आणि दुसरा उद्देश लक्ष्मणाला उद्देशून बोलण्यासाठी, माझ्यासोबत लग्न केलं की तुझं त्रिजगतामध्ये नाव होईल, अशा प्रकारे दोन अर्थानं बोलायला प्रयत्न केला.
सौमित्र म्हणे ऐक आता, श्रीराम माझा ज्येष्ठ भ्राता, त्याची आज्ञा मजन होता, तुझ सर्वथा नांगीकारी.
त्याच वेळेस लक्ष्मणाला सांगितलं, थांब, माझे मोठे भाऊ आहेत लक्ष्मण प्रभू रामचंद्र, आणि त्या प्रभू रामचंद्राकडे जाय आणि त्यांची परवानगी असल्याशिवाय मी लग्न करणार नाही, असा माझा निश्चय आहे, असं लक्ष्मणानं शूर्पणखेला सांगितलं.
होय. श्रीराम ज्येष्ठ बंधू तो कैसा, कोण पुरुषार्थ कैशी दशा, समुळाना वया मानसा, मार्ग जिज्ञासा पुसत.
त्यावेळेस आता शूर्पणखा विचारायला लागली जिज्ञासून, तुमचे मोठे भाऊ श्रीराम आहेत, कसे आहेत, किती पराक्रमी आहेत, कुठं राहतात आणि त्यांना भेटण्यासाठी मार्ग मला सांगा, अशा प्रकारे शूर्पणखा बोलायला लागली.
येण्याची मार्गे गंगा तटी, श्रीराम आश्रम पंचवटी, श्रीरामे वसे जगजीटी, सीता गोरटी समवेत.
आता याच मार्गाने जायचं आणि गेल्यानंतर गंगेच्या काठावर पंचवटिका नावाची नगरी आहे, तिथं म्हणजे पर्णकुटिका तयार केलेली आहे आणि तिथं माझे बंधू लक्ष्मी प्रभू रामचंद्र आणि माझी भाऊजाई सीता माता हे दोघ जण राहतात असा परिचय करून सांगितला.
माझ्या पुत्राचे हे वैरी, रम्याश्रम गंगा तिरी, नांदता ती बरव्या परी, सीता सुंदरी प्रियतमा.
मनात विचार करायला शूर्पणखा, हा माझ्या मुलाचे हे तीन वैरी आहेत बरं, हे दोन वैरी राम आणि लक्ष्मण आणि त्यांच्यासोबत त्यांची पत्नी अतिशय सुंदर आहे म्हणतात, आणि ती सुद्धा या पंचवटिकेमध्ये आश्रमामध्ये आनंदाने राहिली, असा विचार शूर्पणखा करायला लागली.
श्रीराम आणि लक्ष्मण दोघे छळून मी मारीन, सीता सुंदरी घेऊन स्वय अर्पिन लंकानाथा.
हेच शब्द शूर्पणखेचा शब्द हा आहे ना, तर इथूनच लंकानाथाला ग्रहण लागलं पहा, नाही आजपासून ग्रहण लागलं.
हम्म.
आणि जसं सूर्यनारायणाला ग्रहण लागते तसं लंकानाथ म्हणजे रावणाला ग्रहण लागलं. आणि मग इथून पुढं सहा महिनेच, अजून सहा महिन्याच्या पुढं रावण ज्यावेळेस घेऊन जाते सीतामाऊलीला, तिथून पुढं सहा महिन्यात रावण मरणार. शूर्पणखा विचार करायला लागली की या आता काय करणार, या दोघांशी कपट करणार, या दोघांना मारणार, आणि एवढी सुंदर स्त्री असणारी वनामध्ये राहण्याचा काय अधिकार? मग ही सुंदर स्त्री मी काय करणार, विमानामध्ये बसवणार आणि रावणाला पत्नी म्हणून स्वीकार कर म्हणणार. अशा प्रकारे शूर्पणखा बोलायला लागली.
मग पंचवटीस जाऊन श्रीरामा घालोनी लोटांगण, भाऊजी वंदिते श्रीचरण, बाईशी शरण सर्व भावे.
गेली एका क्षणामध्ये आणि गेल्याबरोबर प्रभू रामचंद्राला साष्टांग दंडवत केला. पुन्हा म्हणली, भाऊजी तुम्हाला माझा साष्टांग दंडवत. त्याच्यानंतर सांगितलं बाईजी, म्हणजे जाऊबाईला, मोठ्या जाऊबाईला आदरानं बोलावं लागत होतं. आता मावल्या म्हणतच नाहीत वाटतं. पहिल्या म्हणत होत्या आमच्या इकडं म्हणत होत्या दादीबाई, दादी म्हणजे मोठी आणि बाई.
बरं,
पण आता दादीबाईचा अर्थ त्या म्हाताऱ्या बाईला कळत नाही बरं. आता माझा हात मला मी म्हणत होतो दादीबाई म्हणजे काय, म्हणजे आमची परंपरा आहे म्हणून म्हणतो दादीबाई. पण आपला अर्थ आपण सहज लावला. दादी कोणाला म्हणतात? दिदी म्हणतात, दादी आजीला म्हणतात, वयोवृद्ध माणसाला म्हणतात. मग हे दादीबाई म्हणजे दिदीबाई म्हणायचं तर दादीबाई, आता दिदी म्हणतात. मग आता बाईजी, आता मोठ्या जावाला बाईजी म्हणतात आणि मोठ्या
आता दोड म्हणाले, दोड ते दोड बसलंय माझ्या घरात म्हणून.
<laughs> आणि ननंदबाईला पुन्हा ननंदबाईला अनुसयाबाई काय म्हणते तेव्हा?
ते काय म्हणायचं सांगायचं बघा.
हां नाही, आपल्या इथे शहर आपली परभणी चांगली आहे बरं. एक सांगतो, परभणी आपल्या महाराष्ट्रामध्ये परभणीसारखं एक हे सोडून बरं, आळंदी पंढरपूर सोडून हे आणि असं दहा पंधरा तीर्थक्षेत्र सोडून त्याच्यानंतरचा नंबर मला वाटते परभणी जिल्ह्याचा.
हा होय होय
एवढे पारमार्थिक लोक आहेत, सत्यवादी लोक आहेत आहे परभणी.
आहे. हम्म.
बाकी एवढे जिल्ह्यात बाकी सहा सात जिल्ह्यात नाही बरं, नांदेड नाही, कोणता जिल्हा नाही, परभणीसारखं भाग्यवान कोणतंच नाही. आणि मग या ठिकाणी सांगतात बाईजी मोठ्या, आता आता होणार आहे का बरं, लक्ष्मणाची बायको नाही, पण आता नाटक करण्यासाठी बाईजीशी साष्टांग दंडवत म्हणली. आणि आता पुढं काय बोलते ते ऐका.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरी.